नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृती दिन आहे. त्यांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी अनेक प्रमुख नेते त्यांच्या स्मृतीस्थळी दाखल झाले. निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची शिवसेनेला मोठा धक्का. शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते हिरालाल चौधरी यांचा भाजपमध्ये प्रवेश. तुर्केमार्कात अजूनही नाल्याच्या पाण्यावर भागवावी लागते तहान. आदिवासींची मूलभूत सुविधा अभावी वणवण. रघुवंशींवर अविश्वास तर गावित परिवारावर नाराज कार्यकर्त्यांची श्रद्धा. ऐन निवडणुकीत नंदुरबार शिवसेना शिंदेच्या रघुवंशी गटाला जोरदार झटका. अमरावतीचे दर्यापूर नगर परिषद मध्ये काँग्रेस पक्षाचं जोरदार शक्ती प्रदर्शन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी अनेक प्रमुख नेते त्यांच्या स्मृतीस्थळी दाखल झालेत. उद्धव ठाकरे आणि raj thackeray तब्बल 11 वर्षांनी स्मृतीस्थळावर एकत्र आलेत. raj thackeray यांच्याकडून बाळासाहेब ठाकरे यांचा जुना फोटो देखील ट्विट करण्यात आलाय. सध्या आजारी असलेले खासदार संजय राऊत हे देखील या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आले होते. तर मीरा भाईंदरमध्ये आज बाळासाहेब ठाकरे कला दालनाचं लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही बाळासाहेबांना अभिवादन केलं आहे. बाळासाहेब ठाकरे आमच्यासाठी श्रद्धेय आहेत असं त्यांनी म्हटलंय. तर एकनाथ शिंदेच्या सेनेने मुंबईमध्ये बॅनर लावलेत. बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आहोत असा बॅनरवर मजकूर आहे. दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारक सार्वजनिक न्यासाच्या अध्यक्षपदी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची 5 वर्षांसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती जपण्यासाठी मुंबई येथे त्यांचं भव्य स्मारक उभारलं जाणार आहे. त्यासाठी महापौर बंगल्याची निवड करण्यात आली आहे. यासाठी एका सार्वजनिक न्यास स्थापन करण्यात आला असून त्याच्या अध्यक्षपदी ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. निवडणुकीच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का. शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते हिरालाल चौधरी यांचा भाजपमध्ये प्रवेश. शिवसेनेकडून नंदुरबार नगर परिषदेसाठी इच्छित जागेवरून उमेदवारी न मिळाल्याने हिरालाल चौधरी यांचा थेट भाजपात प्रवेश. आगामी नंदुरबार नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेला मोठा राजकीय धक्का बसलाय. शिवसेनेचे निष्ठावान आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे हिरालाल चौधरी यांनी शिंदेच्या शिवसेनेकडून नंदुरबार नगर परिषदेसाठी उमेदवारी न मिळाल्याने हिरालाल चौधरी यांनी थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश केले. भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत त्यांनी हा पक्षप्रवेश केलाय. हिरालाल चौधरी यांच्या भाजप प्रवेशामुळे शिंदेची शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. हिरालाल चौधरी हे शिवसेना पक्षात कार्यरत होते. मात्र नगर परिषद निवडणुकीसाठी त्यांनी इच्छित असलेल्या जागेवरून त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. निष्ठावान असूनही उमेदवारी न मिळाल्याने हिरालाल चौधरी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याच नाराजीमुळे त्यांनी अखेर भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय. तुर्केमार्कात अजूनही नाल्याच्या पाण्यावर भागवावी लागते तहान. आदिवासींची मूलभूत सुविधांअभावी वणवण. शासनाकडून नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा पुरवताना मोठा गाजावाजा केला जातो. प्रत्येकाला स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं याकरता शासनाकडून विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत.
मात्र गडचिरोलीत अतिदुर्गम भागात अजूनही या योजना पोहोचलेल्या नाहीयेत. त्यामुळे लाहेरी परिसरात तुर्केमर्का या पहाडावरील गावातील नागरिकांना अजूनही नाल्याच्या पाण्यावर तहान भागवावी लागत असल्याची शोकांतिका आहे. भामरागड तालुक्यातील तुर्केमर्का हे गाव जिल्हा मुख्यालय गडचिरोलीपासून 250 किलोमीटर अंतरावर आहे. कुवाकोडी ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या व डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या तुर्केमर्का येथे 25 घरांची वस्ती आहे. या गावात पाण्याची सुविधा म्हणून फक्त एक अर्धवट बोर व जुनी विहीर हे जलस्रोत आहेत. मात्र बोर अर्धवट असल्याने तो कुचकामी ठरलाय, तर विहिरीची साफसफाई करण्यात आलेली नाही, त्यामुळे तेथील पाणी पिण्यासाठी योग्य नाही. परिणामी गावातील नागरिकांना, विशेषतः महिलांना दगड धोंड्यांतून व झुडपातून वाट काढत गावापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यातून पिण्यासाठी पाणी आणावं लागतंय. बातमी नंदुरबारमधून. रघुवंशींवर अविश्वास तर गावित परिवारावर नाराज कार्यकर्त्यांची श्रद्धा. Shivsena शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्तीय पत्रकार हिरालाल चौधरी यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झाल्याने नंदुरबार शहरात मोठी जोरदार चर्चा रंगली आहे. नेहमीच पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले तसेच परिसरातील नागरिकांचा विकासात्मक चेहरा असलेले हिरालाल चौधरी यांना यंदा पक्षाने उमेदवारी नाकारली आहे. नाराज हिरालाल चौधरी यांनी Shivsena शिंदे गटाला रामराम ठोकत माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. या प्रसंगी संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश माळी, माजी नगरसेवक आनंदा माळी, माजी नगरसेवक संतोष वसईकर, भाजपा पदाधिकारी आकाश चौधरी, धनराज गवळी आदी उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे Shivsena शिंदे रघुवंशी गटाला मोठा धक्का बसल्याची चर्चा नंदुरबार जिल्ह्यात सध्या रंगत आहे. अमरावतीचे दर्यापूर नगर परिषदमध्ये काँग्रेस पक्षाचं जोरदार शक्ती प्रदर्शन. काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी एकत्रित उमेदवारी अर्ज भरले. दर्यापूर नगर परिषदमध्ये काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्षपदासाठी मंदाकिनी भारसाकळे यांच्यासह 25 नगरसेवकांचा उमेदवार अर्ज दाखल करण्यात आलाय. दर्यापूर नगर परिषदेमध्ये काँग्रेस पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार असून काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसने उमेदवारी अर्ज भरलेत. दर्यापूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष सह सर्व नगरसेवक काँग्रेसचे निवडून येतील, काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे यांनी व्यक्त केला विश्वास.